नमस्कार, आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, पंधरा दिवसांना का होईना पण जे आपले पत्रकार बंधू आहेत, जेव्हा आपला नागपूर येथे हिवाळी अधिवेशनावर मोर्चा झाला तेव्हा त्यांना बातमी देण्याची जाग आलेली आहे. ही आपल्या नागपूर येथील मोर्चाची बातमी आहे, ती तुम्हाला मी प्रत्यक्ष वाचून दाखवणारच आहे. अंगणवाडी सेविका आक्रमक, वाढीव मानधनवाढीसाठी दाखवली वज्रमूठ. राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या मोर्चाची धडक. नागपूर, चार डिसेंबरपासून संपावर असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी शुक्रवारी विधिमंडळावर मोर्चा काढून जोरदार आक्रोश केला. मानधनात वाढ करा, निर्वाह भत्ता द्या या मुख्य मागणीसाठी राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेतृत्वात निघालेल्या मोर्चात राज्यभरातून आलेल्या हजारो महिलांनी एकजूट दाखवली. मोर्चेकऱ्यांची संख्या एवढी मोठी होती की पोलीस प्रशासनाला टेकडी रोडवरील एका भागातील वाहतूक बंद करावी लागली. अंगणवाडी कर्मचारी गेली अठ्ठेचाळीस वर्षे इमाने इतबारे कुपोषण निर्मूलनाचे काम करत आहेत. चाळीस वर्षे सातत्याने सरकार दरबारी लढा देऊन प्रचंड महागाईच्या काळात आता कुठे अंगणवाडी सेविका दहा हजार, मिनी अंगणवाडी सेविका साडेसात हजार व मदतनीस साडेपाच हजारापर्यंत पोहोचले आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे काम हे इतर विभागातील कर्मचाऱ्याच्या कामाप्रमाणेच महत्त्वाचे आहे. शासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नेहमीच सावत्रपणाची वागणूक देत आले आहे. इतर विभागातील कर्मचाऱ्यांना भरघोस वाढ व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तुटपुंजी वाढ असा दुजाभाव केला जात आहे. महागाईच्या भस्मासुरात होरपळून निघणाऱ्या महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी आता शांत बसणार नाहीत. वाढीव मानधनासाठी लढा देत राहील असा आक्रोश मोर्चातून व्यक्त करण्यात आला. मोर्चाचे नेतृत्व दिलीप उटाणे, शुभा शमीम, कमल परुळेकर, भगवान देशमुख, जयश्री पाटील व जीवन सुरडे यांनी केले. मानधनवाढीचा विषय मंत्रिमंडळात. जेव्हा आपला मोर्चा धडकला आणि रस्ता रोको आंदोलन झाले तेव्हा मानधनवाढीचा विषय मंत्रिमंडळात मांडेल असे आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आहेत त्यांनी सांगितलं. मोर्चाच्या शिष्टमंडळाने महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना निवेदन दिले. दत्ता देशमुख यांनी लोकमतला सांगितले. मानधनवाढीचा विषय मंत्रिमंडळात ठेवण्याचे आश्वासन मंत्री तटकरे यांनी दिले. सोबतच निर्वाह भत्ता संदर्भात त्यांनी सकारात्मक चर्चा केली. दोन्ही मुख्य मागणीला घेऊन त्यांनी आश्वासन केल्याने मोर्चा मागे घेण्यात आला. या आहेत मागण्या.
तर माझ्या सर्व अंगणवाडी सेविका भगिनी बघू शकतात आपल्या मागण्या मुख्य कोणत्या आहेत ते तुम्हाला मी वाचून दाखवणारच आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करा. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या. जोपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला जात नाही तोपर्यंत अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार मानधन द्या. मदतनीसांना वीस हजार रुपये दरमहा मानधन द्या. महागाई निर्देशांकाला जोडून दर सहा महिन्यांनी मानधनात वाढ करा. सेवानिवृत्त झाल्यानंतर निर्वाह भत्ता म्हणजेच पेन्शन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्वरित लागू करा. आहाराच्या दरामध्ये वाढ करा. महापालिका हद्दीत जागेचे निकष शिथिल करून अंगणवाडीत पाच ते आठ हजार रुपये भाडे मंजूर करा. तर मैत्रिणींनो, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.